मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई येथे भव्य आंदोलन आयोजित करण्यात आलं आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गावागावांमध्ये चावडी बैठकींचं आयोजन करण्यात आलं आहे. या माध्यमातून समाज एकत्र आणण्याचं काम मनोज जरांगे सध्या करत आहेत. याच अनुषंगाने आज पाच ऑगस्टला धाराशिव शहरात बैठक पार पडली. या बैठकीत मराठा आरक्षणाचे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिलाय, जो नेता एकोणतीस ऑगस्टला मुंबईच्या आंदोलनात सहभागी होणार नाही त्याला आगामी नगरपालिका, पंचायत समिती, महानगरपालिका निवडणुकांमध्ये पाडा. या बैठकीत मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थितांना संबोधित करताना म्हणाले की, समाजाने एकसंघ राहिलं पाहिजे. तसेच एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलनात सामूहिक सहभागाची गरज देखील जरांगेंनी व्यक्त केली आहे. मनोज जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
आणू आपण एकामेकाला. जसं असेल तसा संघर्ष करावा लागतो. जसं समाजाचं संकट बाजूला घालायचं आरक्षणातून. लय मोठ्या आता टोळक्या उठत्या ना आता. हा, काहीला चेड्या नाहीत पण ते आता बोंबाला ते मराठ्याला आरक्षण देऊ नका, आमचं करू नका. आपण काहीच देण देऊ नका. शंभर टक्के जिंकणार. आजची रेकॉर्ड ब्रेक होणार नाही. पुन्हा देशात असं झालं नसेल एवढं यावेळेस रेकॉर्ड ब्रेक होणार. ऐतिहासिक विजय मराठ्यांचा, भूतो ना भविष्यात असा विजय होणार आहे. फक्त घरी कोणी राहू नका. शेतकरी असन, व्यावसायिक असन, नोकरदार असन, राजकारणी, हा त्या राजकारणात ध्यानात आलं. सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला सांगा गावात मुंबईत चल म्हणून. आजी माजी सरपंच, आजी माजी दहा पंधरा असते ना आजी माजी, सगळ्याला सांगा. परत भावी कोणी असते त्यांना पण सांगा मुंबईत चला. सगळ्या पक्षाचे पदाधिकारी जिल्हा प्रमुखापासून सगळे मुंबईला चला म्हणून मराठीचे हे सगळ्यांना टोटल सांगा. आमदार, खासदार, मंत्री, माजी आमदार सगळ्यांना सांगा मुंबईला या. आणि आपल्या घरच्याला सांगून ठेवा आम्ही मुंबईला जाणार आहेत, मागं कोण राहिलं माहीत नाही आम्हाला. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचा सभापती एकही माणूस ठेवू नका सांगायचा, की विसरू नका धाराशिव जिल्ह्यासाठी पूर्ण. आणि आपल्या घरच्या ताईला त्यांना सांगून ठेवा आम्ही मुंबईला गेल्यावर आम्हाला मागचं दिसणार नाही. इकडं गल्लीत आम्ही तिकडे गेल्यावर कोण हिंडत होतं फक्त माघारी आल्यावर सांग. कोणता जिल्हा परिषद मेंबर कोणी इकडे हिंडत होता का? पाडा पाडाच ते जे आपलं नाही ते आपलं नाही, स्पष्ट. आणि एक दुसरी एक भूमिका याच्यासोबत मराठ्यांच्या पोरांनी नवीन मोहीम सुरू केली. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये एक हजार तरी नंबर आहे, त्यात पाचशे तरी मराठीचे आहेत का नाही? घरात बसल्या बसल्या काही काम आहे का? प्रत्येकाला फोन करायचा. गरीब फोन श्री असो किंवा श्रीमंत असो, नंबर कोणाचा असो असं म्हणायचं नाही ह्यो गरीब याला फोन कसं काय लावू आणि ह्यो श्रीमंत आहे का. तुमचं काम फक्त तुम्ही करा. मुंबईला एकोणतीस ऑगस्टला चला. एका एकाने जर पाचशे पाचशे फोन लावले तर एका एका माणसाला शंभर शंभर फोन येते. ते तोंडात आणून घेईन ते म्हणून मला फोन नको लावू, येतो मुंबईला. सोपी मोहीम, पैसे लागत आहे का काही टेन्शन? फोन लावला का मग? काय लावले रे, खोटं बोला.
नाही, आज चालू आहे. सांगितलेले काम सुरू करा, वेळ कमी आहे. एक.
आता मनोज जरांगे पाटील यांच्या वक्तव्याचे निवडणुकीत काय पडसाद पडतात हे येणाऱ्या काळातच समोर येईल. Bureau report, Mumbai Tak.